मित्र हो, प्रत्येक शेतकऱ्याचं एक स्वप्न असतं की आपल्या शेतात हे ना पाणी असावं. मग तो दिवस आला. त्या दिवशी म्या बोरिंग बोलवली. आधी पाणी गिनी पाहून सगळं रेडी होतं. काट्या कुट्या हे ते कोण हे पाय आमचे पुष्पा the fire manager आहेत ते. आणि मग मशीन येणं रस्त्याला लागली. रस्त्यानं चालली होती, झाडं गिडं तोडले, कशी तरी रस्त्यातून रस्ता काढत गेली. दुसरी तिला जे सपोर्टला एक गाडी असते ती तिच्या मागंच उभी होती. मग तिला पण पुन्हा रस्ता काढत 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 खराब रस्त्यानं गाडी पुढं आली. या आले, आम्ही तिथंच सगळेजणं बसलो होतो. आम्हाला आतुरतेनं वाट पाहू लागलो की आता या गाड्या कवा जातात पॉईंटला, पॉईंटला गेल्या की तिथं कवा बोर चालू होतं आहे. सगळे आम्ही घरची मंडळी आतुरतेनं अशी वाट पाहत बसलो होतो. मग काय, मग तिथं आली बाबा पॉईंटवर एकदाची मशीन. मग वडील आमचे खुश, आमचा पुतण्या त्याच्याहून खुश. मशीन लावली, रिवर्स घ्या, फॉरवर्ड घ्या, मागं घ्या, पुढं घ्या, असं करत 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 मशीन लावली. तिच्या संग तिची सपोर्टची गाडी बी तिच्यासोबतच येऊन तिथं उभी राहिली. मग चाललं त्या पोराचं इकून हे काढ, ते काढ, जॅक काढ, हातोडा काढ, रॉड काढ, त्याची लेवल करणं. त्याचे लय कुटाणे असतात हो, कमाल आहे पण त्या माणसाची. लय कष्टाची कामं आहेत. 20-20 वर्षाची पोरं असतात. आमची मग घरची मंडळी इकून काट्या उपट, तिकून काट्या उपट, सगळं चालू झाला कारभार. त्यानं जेवणं गिवणं केलं. ते हे पाटरावरलं म्हणलं हाय कर, कर बा हाय. हां हां केला, लाजू लागला जरा गडी, पण केला हाय. मग हे पोरं तिथले काय हॅमर गिमर काय असते बाबा, त्याचे लय कुटाणे असतात, आपल्याला काय माहीत नाही. मग आम्ही अशी वाट पाहू लागलो, आता कवावरी होते, कवावरी होते. मग ते काय व्हायचं काय नावच घेईना झालं राव. मग केलं बाबा एकदाच त्याने ते दंडुरावरी. ते काय म्हणतात ते आपल्याला काय माहीत नाही बरं का, नाही तुम्ही आलं का अर्थ काढसाल. लावला दंडुरा आणि मग काय बापा इतका जाम खुश झाला आम्ही सगळी मंडळी. आता म्हणलं आपल्या वावरात पाणीच पाणी होतं आहे. पहिलीच तर आपली कोरडवाहूची जमीन होती आणि आता ही मशीन लावली. देवा देवा म्हणता म्हणता 8 दिवस तर याच्यातच गेले त्या मागं हिंडण्यात. लय बोरिंगवाली खराब असतात हो. आता आलो, घंट्यात आलो, 10 मिनटात आलो म्हणतात. असं करता करता 4 रोज त्या बिचाऱ्याने हिंडवलं. हिंडवल्याच्या बाद पण आलं बरं का ते लास्टला. मग आता काय बापा पाहायचंच काम नाही. सगळं लगे पूजा अर्चेचं सामान तयारच होतं आमच्याजवळ. मग मी पोराला म्हणलं, आमच्या पुतण्याला, जाय बाबा आता दादाला घेऊन ये आणि आता आपल्याला दादाला पूजा करावं लागते. तर त्या पोराची सगळी सेटिंग चालली होती. इकडलं सामान तिकडं टाकायचं, तिकडलं इकडं टाकायचं, त्याची लेवल घ्यायची, फलानं बिस्तानं. मग बाबानं काय बापा बाबाच्या हातानं पूजा करायची म्हणलं. कसं असते, वडीलधाऱ्या माणसाच्या हातानंच पूजा केलेली चांगली असते. भविष्यात पाणी पाहिजेत ना आपल्याला. मग उदबत्ती, गुलाल, नारळ काय फोडलं नाही, नारळ लगे डायरेक्ट त्या हॅमरच्या खालीच ठेवलं. पुतण्यानं होता नव्हता गुलाल टाकून दिला त्याच्यात. मग काय विषय हो, जाम खुश. आता लगे असं आम्हाला वाटलं की पाणी येतं आहे, कितीच लागतं आहे आणि कायच लागतं आहे. अहो कोणत्याही शेतकऱ्याला असं वाटतच असते ना बाबा, ते काय साहजिक हे वाटणं. आपण एवढा सोन्यासारखा कष्टाचा पैसा एक एक रुपया गोळा करून आपण इतके लावायलो. मग सगळ्याला गुलाल गिलाल लावला, सगळे आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे. पुन्हा आमचा एक भाऊ लहाना पांडजी, पांडजीला बी गुलाल लावला. ह्या मशीन चालू व्हायच्या आकारात आता ती हे पोरं भाकरी खाऊन लगे ते भाकरी.
की बाबा आपल्या इकडे कोरडवाहू जमीन आहे, इथं काही येत नाही. सोयाबीन कापूस झाल्याच्या बाद इथं काहीच नाही. पण सगळ्याच्या आशीर्वादानं आज एका इथं बोर मारायलो. आता भगवंतानं फक्त आपल्याला यश द्यावं, बोरला पाणी लागावं. पुढं पाहू आता काय होईल ते. एक शेतकऱ्याने केलेला एक छोटासा प्रयत्न आहे. आता पाहू भगवंत आपल्याला किती त्यानं यश देत आहे ते. जय जवान, जय किसान.
स्टार्ट केली, पण पहिल्या एक दोन छड्याला सगळा डुड्डाच होता ना राव. आमचा जीव का असा धाक धूक धाक धूक करू लागला. पण आता शेवटी कसं असतंय, वरी इतकं तर पाणी लागतच नाही. आम्ही केलेला प्रयोग होता. आमच्या शिवारात तिथं आता लोक कोणच बोर मारला नव्हता, आम्हीच केलेला प्रयत्न होता. पाहू म्हणलं वल्ड येईल का अशी टेन्शनमध्ये. आता काय होतंय, सगळा डुड्डाच तर दिसायला, पण काय नसतंय. आमचा सगळा वरच्यावर भरोसा होता, जे व्हायचं ते होईल म्हणलं दादा. चालू बापा. हे घरच्या मग भावजई, मग बायको सगळेजण तिथं वाट पाहत, आता येईल पाणी, मग येईल पाणी. कशाचं पाणी यायलंय, यायला काय माहिती. 230 फुटावर पाणी सांगितलं होतं, पण मग आल्या लास्टला 230 फूट. मग आम्हाला बी जराशी आमच्या मनात आशा प्रज्वलित झाल्या, कारण की ते न इकडे तिकडे वडावडी करू लागलं. अरे म्हणलं लागते पाणी. माहोल होता. आणि मग लास्टला आला केसिंग टाकायचा कार्यक्रम. आमच्या इकडं काय जास्त, मग पैसे दिले त्या बुवाचे, पैशाचं बिल गिल बनवलं, केसिंग टाकली, सगळा चिखलच. त्याच्या सगळ्या लेकराचे हाल झालते हो बिचाऱ्याचे. थंडी म्हणते मी. मग लास्टला सगळं काम फायनल झालं आणि बोरिंग तिच्या दुसऱ्या पॉईंटच्या दिशेनं रवाना करण्यात आली. असा एकंदरीत सगळा झाला बुवा ब्लॉग. कसा वाटला मित्र सांगा. जिच्या सपोर्ट जी गाडी सोबत होती ती पुढे जाते, म्हणजे कारण की त्रास होऊ नये एकूणएकाला. असं करता करता मग सगळं झाकून गिकून रेडी ठेवलं. आता टाकू मोटर, काय होईल ते पाहू.